श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात शनीला खूप महत्त्वपूर्ण ग्रह मानले जाते. शनीला कर्मफळदाता आणि न्यायप्रिय देवता देखील म्हटलं जातं. शनी नेहमीच चांगले कर्म करण्याच्या व्यक्तींना शुभ फळ प्रदान करतो, तर इतरांना विनाकारण त्रास देणाऱ्या आणि वाईट कर्म करणाऱ्यांवर शनीचा नकारात्मक प्रभाव पडतो. शनी सध्या त्याच्या मूळ त्रिकोण राशी कुंभ राशीमध्ये उपस्थित असून अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शनी याच राशीत असेल. त्यानंतर शनी मीन राशीत प्रवेश करील. दरम्यान तोपर्यंत हा एकशे वीस दिवसांचा काळ काही राशीच्या लोकांसाठी खूप लाभदायी असेल. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. पहिली भाग्यवान राशी आहे मेष राशी. पुढील एकशे वीस दिवस मेष राशीच्या शुभ परिणाम घडवून आणेल. या काळात तुमची अनेक दिवसापासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवा आणि त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील करा. तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. डिसेंबर महिना मेष राशीच्या व्यक्तींना चांगला लाभ देणारा असेल. लक्झरी वस्तू खरेदी करू शकता. उत्पन्न वाढल्यामुळेच हे शक्य होणार आहे. यावेळी तुम्हाला खर्च कमी करावा लागेल, कारण शुक्र तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली कामगिरी करत आहे आणि भविष्यासाठी तुम्हाला पैशाची बचत करावी लागेल. आर्थिक वृद्धी होईल. दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो तूळ राशी. शनीची कुंभ राशीतील उपस्थिती तूळ राशीच्या व्यक्तींसाठी फायदेशीर ठरेल. हा एकशे वीस दिवसांचा काळ तूळ राशीधारकांसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात फक्त तुमच्याकडे आरोग्याकडे लक्ष द्या, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्या, दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल, तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यांच्यासोबत दूरचे प्रवास घडतील. तूळ राशीच्या लोकांना डिसेंबर महिना चांगला लाभ देईल. यावेळी नशिबाची साथ मिळेल. कुटुंबात चांगले काम होईल. शिक्षण क्षेत्रात मान सन्मान किंवा काही मोठी कामगिरी मिळू शकते. याशिवाय कुठून तरी पैसे आणि मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. इतके दिवस बिघडलेली आर्थिक परिस्थिती यावेळी तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता आहे. तिसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो सिंह राशी. कुंभ राशीत विराजमान असलेला शनी सिंह राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला कुटुंबियांची साथ मिळेल. एकशे वीस दिवसांच्या या काळात तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल.
विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. मित्रांसोबत चांगला वेळ घालवा. सिंह राशीसाठी डिसेंबर महिना खूप चांगला जाईल. जोडीदाराशी संबंधित जुने वाद संपतील. वैयक्तिक जीवन चांगले राहील. परस्पर वाद संपून जातील. तुमचे संबंध चांगले राहतील आणि आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. हाती पैसाच पैसा येईल. तुमच्या कुंडलीतील लग्न भावाशी जोडली असल्यामुळे याचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. या काळात तुमचं व्यक्तिमत्व चांगलं उठून दिसेल. तुमच्या उत्पन्नात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्या कामावर वरिष्ठ अधिकारी खुश असतील. वैवाहिक जीवन आनंदी असेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसा.